बघून घ्या मित्रांनो, आज 27 जुलै, वार रविवार. आपण नांदेड म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. तरी बघून घेऊया, सतत पावसाचं वातावरण असून सुद्धा कशा पद्धतीनं बाजार भरलाय बघून घ्या. थोडा विरळ आहे बाजार दरबारपेक्षा. दादा, हे किती वेळ वेताचे आहे? दुसऱ्यानं आहे. कोणती मोठी जातीला आहे? निमगुजरमध्ये आहे. कधी जणलेली आहे? इकडे बोला हो.
2 दिवस झाले हो.
2 दिवस झाले. काय कासला
आले आहे.
आले आहे. बघून घ्या म्हशीची क्वालिटी. शेपूट गोंडा पांढरा आहे. काय किंमत ठेवली? 1,30,000 सांगायचे. बर, चला, हिचं सांगा, हिची माहिती आहे. ही किती वेताची आहे?
हे दुसऱ्या नाही, दाती चार दात आहे.
दाती चार दात.
हा.
बर बर हिची काय किंमत ठेवली दादा?
तिची 1.55.
1,55,000. किती होणार खाली हे?
होईल 2-5 हजार इकडे तिकडे कमी जास्त.
किती दिवस राहिलेत?
8-10 दिवसाची कच्ची आहे.
कुठली वेळ खरेदी मामा?
ही हरियाणाची होय.
हरियाणाची. बघून घ्या मित्रांनो, सततचं पावसाचं वातावरण असल्यामुळे व्यापाऱ्याला काही खरेदी करून माल जास्तीचा आणता आला नाही. जे काही जवळपासच्या म्हशी आहेत त्यांनी जे बाजाराला आणलेले आहेत.
दाती सहा दात आहे, चार दात आहे उभा.
हा.
दाती सहा दात आहे, हे चार दात आहे उभा.
ही सहा दात आहे.
हा.
हिची काय ठेवली किंमत?
तिची 1.65.
1,65,000 रुपये ठेवली.
हे दूध देईल 16 लिटर.
दुधाची गॅरंटी 16 लिटरची टाइमला.
दोन टाइम मध्ये हो, एक टाइम नाही, दोन टाइम.
हो हो म्हणजे दोन टाइमची मिळून. बरं. बघून घ्या, एकदम तंदुरुस्त असलेली म्हैस आहे. शेपूट गोंडा पांढरा, ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघून घ्या मित्रांनो.
9 सांगायला, 5.5, 7 ते 5.
नंबर एक उभा आहे, दाती सहा दात आहे दुसऱ्या.
सहा दात आहे दुसऱ्या ना?
हा.
बरं, किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
8 दिवसात यायची.
8 दिवसात विणार आहे. इसकी लेने का मुलाखत तुम्हारी लेने की पिताजी की? ओ नांदेडकर भाई. बर बर.
हे काय ठेवायची वस्तू आहे काय?
बर.
चारा भेटणार आले, काय भेटणार आले पहिले.
बर बर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होतील.
कमी रमी देऊन टाकू, काय
बर, मोबाईल नंबर सांगा.
9766.
9766 हा.
9766110010.
9766110010. चालते, ठीक आहे. किती वेळ नाही मग? दुसऱ्या. दुसऱ्या वेताची बघून घ्या. आज सकाळी पहाटे 2 वाजता जनलेली म्हैस आहे. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. सडा कासाची ठेवून वगैरे चांगली आहे. सोबत वगार आहे काय? कासाला वगार आहे.
कोणत्या मिक्समध्ये येते का गावरान आणि याचं क्रॉसमध्ये? बरं. सांगा मोबाईल नंबर. Mobile number 80 80
48 99 03.
48 03.
99 03. 99 03.
48 99 03.
03.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय होईल किंमत हिची? 1.5 सांगायचे, द्यायचे कमी रमी करून देणार. बघून घ्या, सोबत वगार आहे तिच्या. कासाला ऑर्डर क्वालिटी एकदम चांगली आहे हिची प्युअरमध्ये.
नाही म्हणसा तर तुम्ही तिकडे जा, आम्ही इकडे जातो, ते तिकडे जातो. नाही तर राहू द्या.
दादा, किती वेळ नाही आपण?
आपण गेल्या दुपट्याला घेतलं होतं.
नाही तरी बी वेत चार दुपत्याची वेताची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिलेत काका?
नाही, आता 5.5
5.5 महिन्याची गाभण आहे. दूध आहे चालू? दूध नाही.
देत नाही तुमच्या इथं.
नवीन जागेवर देणार, पण कास दिसायला की भरून.
नाही.
हा.
ते आता तुमचं नसीब.
दिलं तर, पण नवीन माणसाला दे ना असं समजा. काय किंमत ठेवली?
सोयऱ्या दाऱ्या धोका काला.
90,000 रुपये सांगायला. बरोबर. बघून घ्या, मोठी जापर आहे. दूध दिलं तर ज्याचं त्याचं नशीब म्हणाले, ज्याच्या घरी दूध देईल त्याचं नशीब. सांगा दादा मोबाईल नंबर.
78 22.
78 22.
94.
94.
86 64.
86 64. शेतकऱ्याची लागण म्हैस आहे मित्रांनो. 6 महिने म्हणल्या 5 महिने?
6 महिन्यात झाले.
6 महिन्याजवळ झाली, तपासून देणार. किमतीत कमी रमी होतील का काका? चालते, ठीक आहे. कुठली वैभव वगैरे? कोणतं वडगाव? तामशा बसलं वडगाव. दाताला कशी आहे?
दोन दात.
दोन दात आहे. काय किंमत ठेवली? 85,000 रुपये सांगायले. कपाळाला चेंद्री आहे. शेतकऱ्याची आहे म्हैस. पाळीव शेतकरी, मजूरदार? शेतकरी, बरं. पहिला आहे ना? किती दिवस राहिले तिचे? 10 दिवस राहिले. बघून घ्या. शांत आहे का मामा? कासात हात बीत घाल देते. बघा बरं दाखवून. बघून घ्या. 85,000 जरा जास्त व्हायला काय की किंमत? हा, मागल्यावर कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
98 34.
98 34.
19 56 36.
19 56 36.
36.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देणार.
बरं बरं. पहिला वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिलेत मग?
10 दिवस.
चार दात आहे म्हणलं का? 10 दिवस राहिले, चार दात वगार आहे. 85,000 सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देत म्हणून म्हणले. बघून घ्या. बघून घ्या, जापर आहे महादेव पिंपळगावची, कल्याणकरची मोठी जापर आहे. मामा, काय सांगायला किंमत तिची? 1,20,000 रुपये किंमत सांगायला. किती वेळ आहे मामा?
आम्ही घेतलेली.
लेसाने घेतली.
तरी तिसरं चौथं दुपतं?
तिसरं चौथा असेल.
चौथ्या दुपत्या नाही. बघून घ्या मित्रांनो, 1,20,000 रुपये किंमत सांगायला. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
20 दिवस.
20 दिवस राहिलेत म्हणत खाली व्हायचे. किती पिढ्या दूध मी पालटेपणात घेतलेली आहे?
आम्ही 5-5 ते
5-5 लिटर टाईमला काढलेला आहे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
90 11.
90 11.
30.
30.
34 50.
34 50. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत कमी रमी होईल की देणार जमून? चालते चालते, ठीक आहे.
येळेगाव कारखाना, 12 लिटर दूध दिलेली.
येळेगाव कारखाना कुठे येते?
हे इथं बाजूला 10 किलोमीटर.
बर.
12 लिटर दूध दिलेली.
भावराव कारखाना, भावराव कारखाना. 12 लिटर टाइमला?
नाही, सहा सहा.
6 लिटर. किती वेळा नाही आता?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या नाही. काय किंमत ठेवली?
तिची 21.
1,20,000 रुपये सांगायले. किती दिवस राहिले?
5 दिवस.
बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. 5 दिवस राहिलेत. म्हैस एकदम माली आहे. 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तिनं अजून भरायची राहिली तासाला वगैरे.
इथे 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 घे.
किती वेळा? दुसऱ्या नाही का?
तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्या नाही. मोबाईल नंबर सांगा.
95 95.
95.
95.
हां.
40 96 12.
95 95 40 96 12.
12.
शेतकऱ्याचे आहे ना म्हैस?
हो, शेतकरी.
बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमतीत कमी रमी होईल की?
हो हो.
दाताला सुटली का? बर. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या क्वालिटीमध्ये जाफर आली शेतकऱ्याची. मामा, काय किंमत ठेवली?
1.40.
1,40,000. किती दिवस झाले हिला खाली होऊन?
खाली होऊन तुम्हाला सांगतो, 6 दिवस झाले.
6 दिवस झाले. कच्चं दूध किती आहे आता हिला?
4.5.
4.5 लिटर कच्चं दूध आहे. पुन्हा दुधावर आल्यावर किती होईल?
दुधावर आल्यावर आता ते तुमच्या खाण्यावर आहे. आता माझं खाणं खाली नाही तिला.
बर बर. आपल्याकडे दूध पिळेल नाहीच?
नाही, आपण पार्टी घेतली.
नाही, पार्टी घेतलेली आहे. आता 4 लिटर कच्चं दूध आहे. खरं जे काही खरी आहे ती माहिती द्यायला. मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. इथून पुढे 20-21 दिवस दुधावर यायला लागतात म्हशीला, त्यावेळेस ते खाण्यावर दूध देईल म्हणाले. तर मामा, काय होईल किंमत फायनल हिची? हा.
काढा ना तुम्ही, दम काढा मग.
बर, किती वेळ येताना असेल?
हा, हे तिसऱ्या ना.
किती वेळ येताना असेल? तिसऱ्या नाही, तिसरं वेत झालंय समजा.
हो, तिसऱ्या. हे तिसऱ्या वीस झालं तिसरं.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
90.
90.
96.
96.
59.
59.
81.
81.
05.
05. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत कमी रमी करणार, करून देणार. ठीक आहे, ठीक आहे. मामा, हे जाफर कुठली भाई? हा,
हातलीच आपली वाळकी वाळकी.
वाळकीची. काय किंमत ठेवल्या?
तिची किंमत 31.
1,30,000.
हो.
किती दिवसाचे आहे?
एक 20 दिवस.
किती दिवस राहिले? 20 दिवसाची कच्ची आहे.
हो.
बरं, बघून घ्या मित्रांनो, ऑर्डरची क्वालिटी वगैरे. 31 सांगाले. हातनी म्हणल्या काय? कुठे येते हातनी?
वाळकी, वाळकी.
वाळकी कुठे येते?
मारतळा.
कारतळा, मारतळा, इकडे लोहा तालुका.
मारतळा, मारतळा. हा, लोहा तालुका.
बर बर, बघून घ्या.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 88 88.
88 88.
93.
93.
58.
58.
33.
33. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या.
शेतकऱ्याची म्हैस आहे.
पाळीव म्हैस आहे, दुसऱ्या वेताची आहे लागलेली.
उद्या
15 दिवस, 15 दिवस शिल्लक राहिले. मामा, के चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील की?
नाही, होती कमी आता. मागा एक झाला मागा.
एक झाला महाग आले.
चालू आहे मागणी, एक झाला.
बरं बरं, जापरमध्ये येते.
मामा, एक झाला म्हैस मागा तुम्ही हे नाव.
हा, चालते.
चालू आहे.
ही कोणाची मग?
आम्ही एक झाला मागा.
कोण्या गावची?
असे होय.
आशे गावची. शेतकऱ्याची म्हैस?
नाही नाही, मजूरदार.
हा, मजूरदाराची पाळीव म्हैस आहे समजा. कष्ट करून शेतातून चारा आणून, दुसऱ्याच्या शेतातून वैरण आणून उभं राहा.
हो हो.
हे दुसऱ्याच्या मजुरीला जाऊन वैरण आणून शेतातून पाळलेली वगार आहे. किती आहे मग?
पहिल्यानं
पहिल्या नाही. काय किंमत ठेवली?
70.
70,000 रुपये सांगालेत, बघून घ्या. किती दिवस राहिलेत मामा हिचे? 6 दिवस राहिलेत, बघून घ्या या म्हशीचे. ऑर्डरची क्वालिटी वगैरे. शांत आहे एकदम, गरीब. कासाला हात लावला तर काही करणार गेली मित्रांनो, एकदम शांत आहे. दाताला कसे आहे मग? दाताला किती दात आहे? नाही नाही, तुम्हीच बघा, ते आम्हाला कसं बघू दे. 4 दात आहे.
चार चार चार.
मोबाईल नंबर सांगा.
82 62.
82 62.
94 24 28.
94 24 28.
28.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होईल की?
हा
किमती जमून देणार की?
हो, देणार देणार.
हा हो
हा, गिरायक आलं तर फोन लावून.
हो हो.
हा, चालते, ठीक आहे. कमी रमी करून देणार. चालते, ठीक. बघून घ्या नांदेड बाजारमध्ये.
गाव दिलेली आहे ना पहिले.
बर बर, कोण्या जाती तिथे?
गावरान आहे आपली केंद्र.
गावरानमध्ये म्हैस आहे, बघून घ्या. कसा किसाला कशी लागलेली आहे. काय किंमत ठेवली दादा?
तिथे 91 म्हणाले.
91,000 रुपये सांगायले, बघून घ्या. कपाळाला चंद्री आहे. हिची काय सांगितले?
तिथे 82 म्हणाले.
82,000. बर बर, सोबत वगैरे आहे पहिला रो. बर, हिला दूध किती आहे चालू कच्च?
इथं आता अडीच अडीच येईल.
2.5 लिटर चालू आहे. हिचं काय सांगितले?
हे पहिला रू आहे.
हो, हिचे 92,000.
तिथे 92.
सोबत काय आहे तिच्या?
तिच्या बघा रे कासाला.
3 लिटर दूध आहे, वगार आहे कासाला. बर, हिचे किती दिवस राहिलेत?
तिथे 8 दिवस घेते हिला पण.
8 दिवस घेते. बघून घ्यायच्या म्हशी पाठीमागून दाखवतो मित्रांनो. पूर्ण गावरान म्हशी आता. बर बर, पूर्ण गावरान म्हशी आता.
आमचा येऊ जरा.
तुमचाही घेऊच आता लास्टला. बघून घ्या पाठीमागून ऑर्डरची क्वालिटी वगैरे कासाचे.
हे दोनच जाते.
दोन दात आहे.
मस्त आहे.
सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 75 59 30 77 95.
75 59 30 77 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होईल की?
हो, कमी रमी देता की.
बरं बरं, जमून देता.
हो.
कुठली होई दावण आपली?
अर्धापूर.
अर्धापूरचे. नाव सांगा तुम्ही दावणीचं.
संतोष रुक्माजी विरकर.
संतोष विरकर यांची दावण आहे. बघून घ्या मित्रांनो, तिन्ही पण गावरान म्हशी आता पहिल्या वेताच्या. ती दुसऱ्या नाही काय?
ते दुसरं नाही.
दुसऱ्या नाही. बरं बरं, चालतं.